नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पुन्हा एकदा वैकुंठ पाटील विक्रम मिनीडोर चालकांच्या मदतीला सज्ज. पेण नगरपालिका प्रशासन आणि विक्रम मिनीडोर चालक मालक यांच्यामध्ये विक्रम मिनीडोर थांब्याच्या विषयी गेली महिन्याभर वाटाघाटी सुरू आहेत. दोन्ही बाजूकडून आम्हीच कसे बरोबर आहोत यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत विक्रम मिनीडोर चालकांच्या लढ्याचा नेतृत्व विष्णुभाई पाटील करत होते. मात्र आता पुन्हा नव्याने वैकुंठ पाटील यांची साथ लागली आहे. दोन हजार आठ ला देखील या दोन्ही नेत्यांनी विक्रम मिनीडोर चालकांचा लढा यशस्वी केला होता. परंतु दोन हजार आठ नंतर आता दोन हजार पंचवीस पर्यंत मोठ्या प्रमाणात घडामोडी घडल्या आहेत. त्यामुळे कायदेशीररित्या नगरपालिका विक्रम मिनीडोर चालकांचा थांबा असणाऱ्या जागेतून रस्ता करू पाहत आहेत आणि त्याला विक्रम मिनीडोर चालक संघटना विरोध करत आहे. या दोघांचा वाद हा सुरू असतानाच रायगडमधील लोकप्रतिनिधींनी विक्रम मिनीडोर चालकांवर अन्याय होऊ नये या दृष्टीने विक्रम मिनीडोर चालकांना कायद्याच्या अधीन राहून पाठिंबा दर्शविला आहे. यामध्ये खासदार धैर्यशील पाटील, खासदार सुनील तटकरे, आमदार रविशेठ पाटील, मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी यांचा समावेश आहे. या सर्वांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे विक्रम मिनीडोर चालकांच्या थांब्याचा आरक्षण कायम पुन्हा करण्याविषयी पत्रव्यवहार देखील केला आहे. मात्र पेण नगरपालिका प्रशासन रस्ता घेण्याविषयी ठाम आहे. यावरून पेण नगरपालिका प्रशासन व विक्रम मिनीडोर चालकांचा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. मात्र वैकुंठ पाटील यांनी या संघर्षात सहभाग घेतला असून शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांची देखील भेट घेतली आहे. त्यामुळे विक्रम मिनीडोर चालकांच्या संघर्षाला धार वाढली आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.